नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. महिला असू द्यात, पुरुष असू द्यात, मुलं असू द्यात, मुली असू द्यात, अगदी प्रत्येकजण घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी ही सेवा केली तर याचं जे फळ आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे आणि आपल्या सर्वांभोवती एक संरक्षण कवच निर्माण होणार आहे. या सेवेमुळे तुम्हाला जर शत्रूचा त्रास असेल, विनाकारण तुम्हाला शेजारी असतील, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, त्रास देत असतील, तुमची काहीही चूक नसताना तुमच्या कामामध्ये अडथळे आणत असतील, तुमचं एखादं काम आहे ते काही केल्या पूर्ण होत नाहीये किंवा जवळची लोकं ते काम पूर्ण होऊ देत नाहीयेत, तर असं एखादं काम पूर्ण होण्यासाठी किंवा तुम्हाला वाटतं की माझ्यावर जळणारी खूप लोकं आहेत, माझं वाईट व्हावं, माझ्या कुटुंबाचं वाईट व्हावं म्हणून कोणीतरी काहीतरी माझ्यावर किंवा आमच्या कुटुंबावर काहीतरी करत आहे, तर तुमच्या कुटुंबाचं आणि तुमचं संरक्षण होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा घरामध्ये सततचं आजारपण आहे, खूप ट्रीटमेंट करताय, औषध गोळ्या सुरू आहेत, पण फरक कशाचाच पडत नाहीये, एकाचं झालं की दुसऱ्याचा, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचा, असा दवाखाना सुरू आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे आणि अजून अशा बऱ्याच समस्या. कारण बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या समस्या असतात. तर जी काही अडचण समस्या तुमच्या आयुष्यामध्ये असेल की तुम्ही आता हारले आहात, थकला आहात की आता मी याच्यासाठी काय काय करू, मार्ग दिसत नाहीये, तर ही जी सेवा आहे ना, आता मी तुम्हाला म्हटलं रामनवमी ते हनुमान जयंती करा, पण तुम्हाला जर हवं असेल, खरोखर तुम्ही संकटामध्ये अडचणीमध्ये आहात, तर तुम्ही संकल्पयुक्त 40 दिवस ही सेवा करा. तुम्हाला या सेवेचे 40 दिवसात इतके अनुभव येतील आणि तुम्ही ज्या इच्छेसाठी किंवा ज्या अडचणीसाठी ही सेवा केली होती त्याचं तर सोल्युशन तुम्हाला मिळेलच मिळेल, इच्छापूर्ती तर तुमची होईलच होईल, पण तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं नुकसान करणाऱ्या ज्या काही इतर गोष्टी आहेत ना, त्यासुद्धा तुमच्या आयुष्यातून तुमच्यापासून दूर जातील आणि अजूनसुद्धा इतर तुमची जी अडलेली कामं आहेत ना ती आपोआप पूर्ण होतील. आणि इथून पुढे जो आपण म्हणतो ना की हे आयुष्य जगण्यासाठी योग्य मार्ग मिळणं गरजेचं आहे, योग्य लोकांची संगत मिळणं गरजेचं आहे, आपल्या डोक्यामध्ये योग्य विचार येणं गरजेचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपोआप होऊ लागतील. ह्या दोन्हीही सेवा मी स्वतः केलेल्या आहेत, माझे स्वतःचे या सेवेचे खूप चांगले अनुभव आहेत आणि या व्हिडिओमधील जी दुसरी सेवा सांगणार आहे ती तर माझी आत्ता सध्या सुद्धा सुरू आहे. तुम्हाला काही कारणाने रामनवमीच्या दिवशी सेवा सुरू करणं शक्य झालं नाही तर कोणत्याही मंगळवारपासून किंवा शनिवारपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि या संकल्पामध्ये तुम्ही किती दिवस सेवा करणार आहात याचा उल्लेख करायचा आहे. जसं की 40 दिवस सेवा करणार आहात किंवा 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस. आता तुम्ही समजा 7 दिवसांचा संकल्प केला असेल तर तुम्हाला 7 दिवस रोज 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. सुरुवातीला एक माळ म्हणजे 108 वेळा श्रीराम जयराम जय जयराम या मंत्राचा जप करायचा आणि त्याच्यानंतर 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायची. हनुमान चालीसा म्हणून झाल्यानंतर गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य हनुमानजींना दाखवायचा आहे. आता तुमच्या घरी हनुमानजींचा फोटो असेल किंवा श्रीरामजींचा फोटो असेल, त्यांच्यासोबत लक्ष्मण, सीता आणि हनुमानजी समोर बसलेले असतील तर असा फोटो असेल तरी सुद्धा चालेल. हनुमानजींचा फोटो असेल तरी सुद्धा चालेल. त्यांच्यासमोर बसूनच तुम्ही हनुमान चालीसा म्हणायची. हनुमान चालीसा म्हणत असताना शक्य झालं तर चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा, ते नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता त्याचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि ही सेवा करायची. आणि सेवा झाल्यानंतर फुटाण्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आणि हा नैवेद्य घरातील सर्वांनी नंतर ग्रहण करायचा आहे. आता तुमच्याकडे हनुमानजींचा फोटो नाही किंवा प्रभू श्री रामचंद्रांसोबत लक्ष्मण, माता सीता आणि हनुमानजींचा फोटो नाहीये, तर अशा वेळेला तुम्ही देवघरासमोर गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवला, हनुमानजींना दाखवतोय म्हणून तरी सुद्धा चालेल आणि देवघरासमोर बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता समजा तुम्ही 11 दिवसांचा संकल्प केला तर 11 दिवस रोज 11 वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. 21 दिवसांचा संकल्प केला तर 21 दिवस रोज 21 वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. आणि 40 दिवसांचा संकल्प केला तर 40 दिवस रोज 40 वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. आणि कितीही दिवसांचा संकल्प केला तरी सुद्धा सुरुवातीला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. कारण हनुमानजींना प्रभू श्रीरामांचं नाव हे अतिशय प्रिय आहे. आणि तुमची जीही काही इच्छा असेल, मनोकामना असेल, जर तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांचं सुरुवातीला नाव घेऊन त्याच्यानंतर हनुमानजींना प्रार्थना करून हनुमान चालीसा म्हटली किंवा हनुमानजींची सेवा केली तर हनुमानजी खूप लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे प्रभू श्री रामांचं नाव घ्यायला हनुमानजींच्या सेवेमध्ये विसरू नका. दुसरी सेवा जी आहे ती तुम्ही श्री रामनवमीपासून किंवा या दिवशी शक्य नाही झालं तर कोणत्याही मंगळवार किंवा शनिवारपासून किंवा हनुमान जयंतीपासून 40 दिवसांचा संकल्प करा आणि 40 दिवस रोज एक वेळा सुंदरकांडचं तुम्ही पठण करा. हनुमान चालीसा असेल किंवा सुंदरकांड असेल, किमान स्वतःला ऐकू येईल अशा आवाजामध्ये तुम्हाला म्हणायचं आहे, जेणेकरून हे मंत्र स्तोत्र आपल्या घरामध्ये सुद्धा रोजच्या रोज याचा आवाज पसरेल आणि आपल्या घरातील नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होईल. आता तुम्ही 40 दिवसांचा सुंदरकांडचा पाठ करणार असाल, हा संकल्प केलेला असेल किंवा हनुमान चालिसाचा संकल्प केलेला असेल, कितीही दिवसांचा केलेला असेल तर तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हे बंधनकारक असेल, कारण हनुमानजी ब्रह्मचारी आहेत. तुम्हाला ही सेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करावे लागेल. घरातील सर्वांनी नॉनव्हेज वर्ज्य केलं तर अतिशय उत्तम आहे, पण तुम्ही स्वतः खात नाही, तुम्ही पाळता, पण घरातील लोक खातात. मग अशा वेळेला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं आणि शक्य झालं तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा सकाळी 7-8च्या अगोदर लवकर उठून तुमची सेवा पूर्ण करून घ्यायची आणि त्यानंतर मग घरातल्यांनी खाल्लं केलं तर काही हरकत नाही. पण घरामध्ये सर्वांनी खाल्लं आहे, तुम्ही बनवलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही सेवा करताय असं करू नका. असं जर असेल, तुम्हाला ही गोष्ट पाळणं होत नसेल तर तुम्ही ही सेवाच करू नका, दुसऱ्या कोणत्या गोष्टी तुम्ही करू शकता, पण या गोष्टीचं पालन करणं आवश्यक आहे. जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवस वेळ जी आहे ती एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. हा, मध्ये काही अडचणी आल्या, एखाद दिवशी शक्य झालं नाही त्या वेळेला तर काही हरकत नाही, पण आज सकाळी सेवा केली, उद्या दुपारी केली, परवा संध्याकाळी केली असं करू नका.
एक ते एकच वेळ ठेवण्याचा प्रयत्न करा. आसनसुद्धा तेवढे दिवस एकच ठेवण्याचा प्रयत्न करा आणि जागासुद्धा तेवढे दिवस एकच असावी सेवा करण्यासाठी. आता ही सेवा कधी करायची? तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्त, सकाळी लवकर तुम्ही ऑफिसला जाण्याच्या अगोदर किंवा 8-9च्या अगोदर केली तर अतिशय उत्तम आहे, कारण या वेळेमध्ये आपलं मन एकाग्र होत असतं, आपल्या आजूबाजूला खूप आरडाओरडा आवाज नसतात, या वेळेला आपल्या मनामध्ये विचारांचा गोंधळ नसतो, त्याच्यामुळे या वेळेत सेवा केली तर अतिशय उत्तम. पण काही कारणाने शक्य नाही झालं तर संध्याकाळी दिवे लागणीला सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. पण त्याही वेळी जर शक्य नाही झालं तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार अगदी कधीही तुम्ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकतं, काहीही हरकत नाही. आणि ही सेवा तुम्ही जेवढे दिवस करणार आहात तेवढे दिवस जर तुम्ही परान्न नाही घेतलं तर अतिशय उत्तम आहे, बंधन वगैरे काही नाही, पण जेवढ्या गोष्टी आपण पाळल्या तेवढं चांगलं आहे. फक्त याच्यामध्ये बंधनकारक काय आहे की नॉनव्हेज तुम्हाला सोडावं लागेल आणि ब्रह्मचर्याचं पालन जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. रोजच्या रोज स्नान करायचं आहे, स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आहेत आणि ज्या जागी ज्या घरामध्ये तुम्ही सेवेला सुरुवात केलेली आहे त्याच जागी त्याच घरामध्ये जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या दिवसांची सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. आता तुम्ही समजा 40 दिवसांचा संकल्प केला, मध्ये जर तुम्हाला पिरियड्स वगैरे काही आले तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली तरी सुद्धा चालते. इतर मंडळींनी घरातील सेवा केली तर ते तुम्ही तुमच्या या संकल्पयुक्त दिवसांमध्ये काउंट करू शकता. पण घरामध्ये कोणी सेवा करणारं नसेल तर तेवढ्या दिवस राहू द्या आणि मग तुमची मासिक पाळी सुतक संपल्यानंतर परत तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आणि तुम्ही जर पूजा मांडणी केली असेल तर जेवढ्या दिवसांचा संकल्प केलेला आहे तेवढे दिवस पूजा मांडणी तशीच राहू द्या आणि तिथे बसून तुम्ही सेवा करू शकता. बाकी तुमचं घर छोटं आहे, तुम्ही पूजा मांडणी एवढ्या दिवस ठेवू नाही शकत तर पहिल्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करताना पूजा मांडणी करू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही ती पूजा मांडणी उचलून ठेवा आणि देवघरासमोर बसून तुम्ही ही सेवा करू शकता. बाकी मग दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही देवघरासमोर बसून सेवेला सुरुवात केली तर तिथेच तुम्हाला जेवढ्या दिवसांचा संकल्प आहे तेवढ्या दिवसांची सेवा करायची आहे. बाकी पूजा मांडणी केली नसेल तर देवघरासमोर बसून नुसतं तुम्ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकते. सेवा करताना जेव्हा आपण बसतोय त्यावेळेला बसण्यासाठी आसन घ्यायचं, देवासमोर दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर आपल्याला सेवेला प्रभू श्री रामचंद्रांचा नामजप करून सुरुवात करायची आहे.